संजय भाऊ आणि शिवाजी बोर्डे पत्रकार. ज्यांनी सचिन धोंडे
बाजारवाडी गावचे सरपंच काळे पाटील आणि शिवसेनेचे सुदामराव काळे उपस्थित आहे. मी सर्वप्रथम ज्या ज्या जनतेने निवडणुकीमध्ये प्रत्यक्षरित्या साहेबांना मदत केली, मतदान केलं, ज्या ज्या जनतेने सर्व घटकांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या या ठिकाणी मतदान करून सहकार्य करून साहेबांना दिल्लीमध्ये पाठवलं, या सर्वांचं मी लाख लाख कोटी कोटी अभिनंदन करतो. श्रीराम प्रभूने चौदा वर्षाचा वनवास भोगला, परंतु आम्ही या भोकरदनच्या जनतेनं पस्तीस वर्ष वनवास भोगला आणि आज तो वनवास तुमच्या रूपाने या ठिकाणी संपलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं खरं काही प्रश्न असतील तर त्या ठिकाणी बीडीओ असेल, तहसीलदार असेल, पोलीसवाले असतील, हे लोक रावसाहेब दानवे आणि संतोष दानवे यांचं ऐकायचे आले का? आणि म्हणून या जनतेने बदला घेतला साहेब.
या गणरायाच्या चरणी सर्वप्रथम नमन करतो, प्रणाम करतो आणि आपण ज्या लोकसभेच्या निकालासाठी गणपती बाप्पा आपल्याला पावला पाहिजे यासाठी अनेकांनी आपापल्या परीने गणपतीला प्रार्थना करून कुणी कुणी नवस करून की आपल्या लोकसभेच्या उमेदवाराला निवडून येऊ द्या, त्या गणरायाने तुमच्या आमच्या सगळ्यांच्या पदरामध्ये फळ टाकलं आणि निवडून आल्यानंतर आपण कुठे जाहीर कार्यक्रम करायच्या आधी श्री गणरायाच्या चरणी नतमस्तक व्हायला आपण सगळे आलो पाहिजे. गणरायाने आपल्या राजेंद्रजी राठ, घुगे नाना, जयप्रकाशजी चव्हाण, रामदास पाटील कळंबे, त्र्यंबकराव पाबळे, ज्ञानेश्वर पाटील शिंदे, आबासाहेब पाटील भालेराव, अरविंद थोटे, अण्णासाहेब खंदारे, राहुल देशमुख, दिनकरराव घेवंदे, पुंडलिकराव जंगले, जगन्नाथराव थोटे, शेवत्रे सर, कैलासराव पुंगळे, परमेश्वर पुंगळे, सांडवांना पुंगळे, चांदाई टेपलेचे कारभारी टेपले, गोते, अजून कोण राहिलं? यादी अजून द्यायची तर द्या. सुभाष मगरे, हा? नाही, आत्ताशी जरा राजूरवर आहे ना, आपण अजून पळस खेळायला तर थांबायला जरा. दत्ता पाटील पुंगळे, आमचे रामभाऊ शिरसाट, लक्ष्मणजी भोसले, मसलेकर.